मेष राशी. तुमच्या कुटुंबात आपुलकी आणि सुसंवाद राहील. सरकारी सेवेशी संबंधित लोकांना मोठे पद मिळू शकते. इतरांच्या सल्ल्यापेक्षा तुमच्या विचारांना प्राधान्य द्या. व्यवसायात मोठे प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे पाच. वृषभ राशी. आज एखादी वस्तू हरवण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करू शकणार नाही. तुमचे भावा बहिणीसोबत वाद होऊ शकतात. कुटुंबातील वृद्ध व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सात. मिथुन राशी. आज कोणतीही आर्थिक गुंतवणूक करू नका. लोक तुमच्या पर्सनॅलिटीकडे आकर्षित होतील. घरातील जबाबदाऱ्यांचा ताण आज जाणवेल. वैयक्तिक बाबतीत आज कोणाचाही सल्ला घेऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दोन. कर्क राशी. भावनिक न होता शहाणपणाने आज काम करा. तुम्हाला नातेवाईक आणि मित्राकडून त्रास होऊ शकतो. प्रवासादरम्यान फसवणूक होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनातील एखादी चिंता तुम्हाला त्रास देऊ शकते. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सहा. सिंह राशी. वडीलधाऱ्या व्यक्तीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. सोशल मीडियावर अनोळखी लिंक ओपन करू नका. करिअरच्या बाबतीत नवीन मार्ग मिळू शकतात. तुमच्या कामावर वरिष्ठ अधिकारी नाराज असतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे सहा. कन्या राशी. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस चांगला आहे. नोकरी करणाऱ्यांना पगाराबाबतीत चिंता वाटू शकते. आज तुम्हाला एकांतात वेळ घालवावा असे वाटेल. इतरांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चार. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी कामाचा खूप ताण राहील. तुम्हाला तुमच्या मुलांचा खूप अभिमान वाटेल. साफसफाई करताना महत्त्वाची वस्तू सापडू शकते. आज किरकोळ शारीरिक तक्रारी जाणवतील. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ. वृश्चिक राशी. आज विरोधक तुमचे लक्ष विचलित करू शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचा अपमान होऊ शकतो. संतुलित आहार व दिनचर्या याकडे विशेष लक्ष द्या. व्यवसायात उधारीवर वस्तू विकणे शक्यतो टाळा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे एक. धनुराशी. आज कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व राहील. तुम्ही प्रिय व्यक्तीबरोबर चांगला वेळ घालवाल. जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्ही गुंतागुंतीची कामे सहजतेने पूर्ण कराल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे दोन. मकर राशी. कुटुंबातील जबाबदारी आज टाळू नका. सामाजिक नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. आर्थिक योजना आखण्यासाठी हा दिवस शुभ आहे. व्यवसायात पारंपरिक पद्धतीचा अवलंब करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे तीन.
कुंभ राशी, आज तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. तुम्ही आंतरिक ऊर्जा आणि उत्साहाने भरलेले असाल. काही जवळच्या व्यक्ती तुमचा विश्वासघात करू शकतात. लोक काय म्हणतात याकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे चार. मीन राशी, दुसऱ्यांमध्ये दोष शोधण्यात वेळ वाया घालवू नका. कामाच्या ठिकाणी अत्यंत सावधगिरीने काम करा. अति आत्मविश्वासामुळे तुमचे काम बिघडू शकते. तुमच्या मनात निराशेच्या भावना येऊ देऊ नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे नऊ.